कृष्णा आंधळेच्या मित्रांनी अशोक मोहितेवरती हल्ला केलाय. अशोक मोहितेची Dhananjay Deshmukh यांनी भेट घेतलेली होती. तपास योग्य दिशेनं शासनाच्या आश्वासनावरती विश्वास असल्याचं Dhananjay Deshmukh यांनी जय महाराष्ट्राकडे विश्वास व्यक्त केलाय. आणि या भेटीनंतर जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी Dhananjay Deshmukh यांच्याजवळ संवाद साधलाय, पाहूया.
संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh या ठिकाणी आलेले आहेत. एकंदरीत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंतचे काय अपडेट आहे? तुम्ही आज भेट घेतलेली आहे, काय प्रतिक्रिया?
ज्या दिवशी हा प्रकरण म्हणजे ज्या दिवशी हे प्रकरण घडलं होतं तर त्याचं आम्हाला कारण कळालं होतं की युट्यूबवर ह्या बातम्या का बघतो, यामुळे एकदम चुकीच्या पद्धतीने हल्ला केला होता. थोडक्यात त्याचे अशोक मोहिते जे आहेत बंधू, त्यांचे प्राण वाचलेले आहेत. ते 2-3 दिवस तर शुद्धीवर नव्हते आणि आम्ही डॉक्टरांशी बोललो होतो, त्याच्यानंतर SP साहेबांशी बोललो होतो. एकदम किरकोळ गोष्ट आहे, युट्यूबवरच्या ह्या बातम्या बघू नको, त्या बघ. व्यक्ती स्वातंत्र्य असताना ह्या गोष्टी केल्या गेल्या नाही पाहिजे. प्रत्येकानं आपला आपला तो अधिकार आहे, काय बघायचं काय नाही बघायचं. त्यावर इतके मोठ्या प्रमाणात चुकीची गोष्ट कडणे म्हणजे घडणे हे अत्यंत दुर्दैवी आहे.
एकंदरीत ज्या पद्धतीने तपास पुढे जातोय, अजूनही कृष्णा आंधळे पोलिसांना भेटत नाहीये, त्या संदर्भातले आता अपडेट काय आहे? पोलिसांनी तुम्हाला आतापर्यंतची काय माहिती दिली?
आम्ही घेतलेली माहिती अशी आहे, आम्हाला मिळालेली माहिती अशी आहे की हा कृष्णा आंधळे नव्हे तर हे सगळे लोक हे सराईत गुन्हेगार आहेत आणि त्याची अनुभूती ही सगळ्या महाराष्ट्राला आता आलेली आहे. मागच्या 65 दिवसापासून या प्रकरणातला फरार आरोपी हा मागच्या 2 वर्षापासून एका दुसऱ्या गुन्ह्यात फरार आहे, तरी देखील तो केजमध्ये एका ऑफिसमध्ये येतो, चहापाणी करतो, पोलीस प्रशासनातील लोक त्याच्यासोबत आहेत. हे कुठंतरी अभ्यास करायची गोष्ट आहे. या लोकांनी जर त्यांना अभय दिलं नसतं तर पुढची आमची जी दुर्दैवी घटना घडलेली आहे ती घडली नसती.
या सर्व प्रकरणामध्ये पोलिसांनी आणि राज्य शासनाने तातडीनं तात्काळ भूमिका घ्यावी आणि संबंधित आरोपींना फाशीवरती चढवावी अशी भूमिका Dhananjay Deshmukh यांनी व्यक्त केलेली आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.
जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.